ज्या मुलींना पावडर लावून बेस केलेला खूप आवडतो आणि ज्या मुलींनी स्कूलमध्ये जाताना आईला चोरून ज पावडर एका कागदामध्ये बांधून स्कूलमध्ये जाताना ती लावण्यासाठी दुपारच्या वेळेला जेव्हा सुट्टी होते त्यावेळेस लावण्यासाठी घेऊन गेलेला आहे, त्या मुलीने नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही नक्की पावडर घेऊन जात होता आणि दुपारच्या वेळेला असा मेकअप करत होता. पावडरचा बेस लावून मेकअप तुम्हाला पण खूप आवडत होता, मला माहिती आहे, कारण मी स्वतः ते अनुभवलेलं आहे, मी स्वतः ते केलेलं आहे. मी जेव्हा स्कूलमध्ये जायची ना त्यावेळेस मी पेपरच्या कागदामध्ये आई बघायच्या आतमध्ये मी पावडर बांधून घेऊन जायचे, कारण मला खूप आवडायचं पावडर लावून मेकअप करायला. त्यावेळेस पावडरच खूप फे फेमस होती. ज्या आपण टॅल्कम पावडर वापरतो त्या खूप फेमस होत्या आणि खूप छान वाटायचं ते लावलं की एकदम असं फ्रेश वाटायचं. दुपारच्या नंतर कसं होतं ना, दिवसभराची शाळा असते आणि दिवसभराची शाळा असल्यावरती आपल्याला दुपारच्या नंतर जेवण झाल्यावरती क्लासमध्ये ना खूप अशी झोप यायची, त्याच्यामुळे मग आम्ही चेहरा पाण्याने फ्रेश करून आम्ही ती पावडर लावायचो. तेव्हा खूप छान वाटायचं ते मेकअप केल्यानंतर. काही नव्हतं दुसरं, फक्त पावडर घेऊन जायचं, छान वाटायचं. तर कोणी कोणी असं केलं आहे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आज मी पावडरचा बेस लावूनच तुम्हाला मेकअप दाखवणार आहे आणि मेकअप शेवटपर्यंत बघा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. चला तर मग क्विकली आपण मेकअपला सुरुवात करूया. तर मेकअपला सुरुवात करण्या अगोदर मी माझा चेहरा पाण्याने फेसवॉश करून घेतलेला आहे. जेव्हा आपण पावडर लावून बेस तयार करतो त्यावेळेस आपला चेहरा पाण्याने फ्रेश केलेला असावा, धुतलेला असावा. तर मी आता पाण्याने चेहरा फेसवॉश करून आलेले आहे आणि फेसवॉश केल्यानंतर सगळ्यात पहिली जी स्टेप्स आहे ती मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझर आपण आपल्या चेहऱ्याला लावून घ्यायचं. तर मॉइश्चरायझर लावण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे पॉन्ड्सचं सुपर लाईट जेल मॉइश्चरायझर आणि हे खूप छान आहे, एकदम नॉन स्टिकी फॉर्म्युला आहे आणि खूप छान प्रकारे ॲब्झॉर्ब होत <clears throat> खूप छान प्रकारे ॲब्झॉर्ब होतं आपल्या स्किनमध्ये आणि ह्याच्यामध्ये विटॅमिन ई असल्यामुळे आपल्या चेहऱ्यासाठी ते खूपच फायदेशीर आहे. तर आता हे मी माझ्या चेहऱ्याला लावून घेणार आहे. तर मी स्किन केअर अगोदर केलं नव्हतं, डिरेक्टली मेकअप <clears throat> घसा थोडासा माझा दुखत आहे, तर मी स्किन केअर केलं नव्हतं, डिरेक्टली लगेच मेकअप करायला स्टार्ट केलेला आहे स्किन केअर तुम्हाला दाखवूनच. तर मी आज स्किन केअर करण्यासाठी इथं मी मॉइश्चरायझर घेतलेला आहे आणि खूप छान आहे हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर. तर आता हे मॉइश्चरायझर आपण लावून घेऊया. छान असं मॉइश्चरायझर आपण लावून घ्यायचं, छान स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झालं पाहिजे, कारण जेवढं आपण स्किन केअर छान करू तेवढा आपला पावडर लावून जो बेस किंवा मेकअप करणार आहोत तो छान बसेल.
तुमच्याकडे कोणतंही मॉइश्चरायझर असेल ते तुम्ही यूज करू शकता. तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही वापरू शकता. तुमची ड्राय असेल तर तशा प्रकारचे तुम्ही वापरू शकता. ड्राय असेल तर निवियाचं मॉइश्चरायझर खूप छान आहे. आणि तुमची ऑइली टू नॉर्मल स्किन आहे त्यांच्यासाठी हे पॉन्ड्सचं moisturiser, super light gel moisturiser खूप छान आहे. तर मी हे पॉन्ड्सचं वापरते. त्याच्यानंतर आता आपण लावणार आहोत सनस्क्रीन. तर सनस्क्रीन खूप महत्त्वाचे आहे, कारण आपण स्कूलमध्ये जातो किंवा कॉलेजमध्ये जातो किंवा कामानिमित्त बाहेर पडतो किंवा कॉलेज ऑफिसला जातो, त्यावेळेस आपण पावडर लावून बेस मेकअप करतो. काही गडबडीमध्ये असे मेकअप करतो किंवा स्कूलमध्ये जायचं असेल तर आपल्याला इतकं जास्त मेकअपची गरज पडत नाही, फक्त पावडरचा बेस लावून आपण मेकअप करत असतो. तर आता मी सनस्क्रीन लावणार आहे आणि मी सनस्क्रीन डर्माकोचं सनस्क्रीन वापरते आहे. खूप छान आहे ते आणि मी खरंच रेकमेंड करेल की तुम्ही पण डर्माकोचं सनस्क्रीन वापरा, खूप बेस्ट आहे स्किनसाठी. माझा आत्तापर्यंतचा अनुभव सांगते, डर्माकोचं सनस्क्रीन माझ्यासाठी खूप सूट झालेलं आहे आणि सगळ्या स्किन टाईपसाठी ते सुटेबल आहे. तर चला, तर हे डर्माकोचं सनस्क्रीन आहे आणि एस पी एफ फिफ्टीन आहे, P A plus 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 आहे आणि ह्याच्यात one one percent hyaluronic sunscreen aquagel असल्यामुळे आपल्या चेहऱ्यासाठी खूप छान आहे. ह्याच्यामध्ये विटॅमिन ई पण आहे आणि हे फ्रेग्रन्स फ्री आहे, त्याच्यामुळे खूप छान आहे आणि हे क्विकली लगेच ॲब्झॉर्ब होतं आपल्या स्किनमध्ये. आणि हे U V B, U V A जे अल्ट्राव्हायोलेट किरण असतं त्याच्यापासून सुद्धा संरक्षण करण्याचं काम करतं आणि जी ब्ल्यू लाईट पडते त्याच्यापासून सुद्धा प्रोटेक्शन देण्याचं काम करत असतं. तर आता हे डर्माकोच्या सनस्क्रीनचे मी फक्त दोन ड्रॉप घेणार आहे. तर असे दोन ड्रॉप्स मी घेतलेले आहेत आणि ते आता मी <clears throat> पूर्ण चेहऱ्यावरती लावून घेणार आहे. जेव्हा आपण कोणताही स्किन केअर करू, तुमचा कसा तुम्ही स्किन केअर ठेवलेला आहे तर प्रोडक्ट थोडेसे जास्तीचेच वापरायचे, म्हणजे आपलं स्किन केअर छान होतं. तर आता सनस्क्रीन पूर्ण चेहऱ्याला मी लावून घेतलेला आहे. सनस्क्रीन खूप छान काम करतं, वर्क करतं आपल्या चेहऱ्यावरती. जेव्हा आपण बाहेर जातो त्यावेळेस आपल्याला टॅनिंग होण्यापासून सुद्धा वाचवतं आणि सूर्याची जी अल्ट्राव्हायोलेट किरण पडत असतात त्याच्यापासून सुद्धा संरक्षण देण्याचं काम करत असतं. आणि जे आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स, वांग येण्याचं किंवा काळपटपणा येण्याचं प्रमाण असतं ना, ते बिलकुल येत नाही, कमी होतं. त्याच्यासाठी तुम्ही सनस्क्रीन वापरायला अजिबातसुद्धा स्किप करायचं नाही. तर सनस्क्रीन लावून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता डिरेक्टली आपण पावडरचा बेस लावून आपण मेकअप करणार आहोत. तर तुमच्याजवळ कोणतीही टॅल्कम पावडर असू द्या असू द्या काहीही हरकत नाही. तुमच्याजवळ जी टॅल्कम पावडर असेल ती तुम्ही वापरू शकता आणि तुमचा बेस करू शकता. तुमच्याजवळ पॉन्ड्सची असेल, इनसाईटची असेल किंवा बनाना लूज पावडर असेल किंवा मग स्विस ब्युटीची असेल तर तुम्ही त्याही वापरू शकता, काही हरकत नाही. तुमच्याकडे जी कोणती टॅल्कम पावडर असेल ती तुम्ही वापरू शकता किंवा कॉम्पॅक्ट पावडरमध्ये लूज पावडरसुद्धा असते तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता.
लॅक्मेची लूज पावडर आहे ती पण खूप छान आहे. स्विस ब्युटीची लूज पावडर आहे ती छान आहे. बनानाची लूज पावडर छान आहे. या तीनहीपैकी आणि ह्या खूप अफोर्डेबल आहे. आणि इनसाईडची सुद्धा ह्या सगळ्या पावडर ज्या मी सांगितलेल्या आहेत त्या खूप अफोर्डेबल आहे, कोणालाही परवडणार आणि त्या मेकअप करू शकता. तर आता लॅक्मेची लूज पावडर घेऊन करणार आहे आणि मला पावडरसुद्धा आहे, मला दाखवते. तर माझ्याकडे ही बनानाची लूज पावडर आहे, ही इनसाईटची बनानाची लूज पावडर आहे आणि खूप छान आहे, खूप कव्हरेज छान देतं. संध्याकाळच्या वेळेला जर आपण मेकअप केला ना तर खूप छान प्रकारे हे आपल्याला कव्हरेज देतं. आणि आता मी वापरणार आहे लॅक्मेची लूज लूज पावडर, कारण ही माझ्या चेहऱ्यासाठी खूप सूट झालेली आहे आणि मला पर्सनली खूप आवडते. तर आज हीच पावडर लावून आपण मेकअप करणार आहोत. जेव्हा तुम्ही पावडरचा बेस लावता त्यावेळेस तुम्ही अशा ब्रशने सुद्धा पावडरचा बेस लावू शकता किंवा मग तुम्ही पावडरी पफ मिळतात, म्हणजे जे पावडर लावण्याचे पफ असतात ते मिळतात, मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे ते पफ असतात, तर तुम्ही अशा प्रकारचे पफसुद्धा आणू शकता, खूप छान असतात ते. तर आता मी पफ्सचा वापर करूनच मी लूज पावडर वापरणार आहे, लावून घेणार आहे. तर लूज पावडर लावून घ्यायची, एक्स्ट्राची असेल ती आपण सोक करून टाकायची. तर खूप छान प्रकारे बेस बसला जातो ह्या पावडरचा, कारण तुम्ही कोणतीही लूज पावडर वापरा, खूप छान प्रकारे बेस बसला जातो आणि छान मेकअप दिसतो. आणि दुपारच्या वेळेस आहे ना, आपण जेव्हा स्कूलमध्ये सुट्टी व्हायची किंवा मग जेव्हा जास्तीचाच कंटाळा यायचा त्यावेळेस आपण जेव्हा स्कूलमध्ये तोंड धुवून यायचं किंवा फ्रेश व्हायचं त्यावेळेस आपण पावडर कशी लावायचं ना हे पण मी तुला तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल. गळ्याला लावायला सुद्धा विसरायचं नाही, नाहीतर गळा वेगळा आणि चेहरा वेगळा दिसू शकतो, मान बगळ्यासारखी चेहरा कावळ्यासारखा होऊ शकतो. <laughs> तर छान मी बेस करून घेतलेला आहे पावडरचा. तुमच्याकडे जी कोणती लूज पावडर असेल त्याने तुम्ही बेस करून घेऊ शकता. आणि बेस करून झाल्यानंतर आता बेस करून झाल्यानंतर आता मी पुढचे स्टेप्स दाखवते. खूप छान प्रकारे बेस बसलेला आहे आणि छान दिसत आहे. तर आता ह्याच्या पुढची स्टेप्स, बेस लावून झाल्यानंतर पुढची स्टेप्स, ज्यावेळेस आपण तर आता आपला पावडर लावून बेस तर झालेला आहे आणि असा साधा सिंपल मेकअप तर कोणी पण करू शकतं. घरी असलेल्या गृहिणीसुद्धा मेकअप करू शकतात, कॉलेज गोईंग मुलीसुद्धा करू शकतात, ऑफिस वेअर मुली करू शकतात, कॉलेजला जाणारे पण करू शकतात आणि सगळ्याच जणी करू शकतात असा मेकअप. खूप छान दिसतो आणि मस्त वाटतं, जास्त झिकझिक नाही, नो चिकचिक नो झिकझिक. तर आता मी थोडीशी दोन तीन प्रोडक्ट ॲड केलेले आहेत. तर मी थोडंसं आयब्रोज माझ्या कोंब करून घेणार आहे. तर आपण काय कॉलेजला वगैरे जाताना असं काही घेऊन जात नाही, आत्ता जातात हल्लीच्या मुली, पण पहिल्या काय आपण जात नव्हतो, फक्त पावडर वगैरेच घेऊन जायचो आणि एखादा कंगवा वगैरे. तर आता मी दोन गोष्टी दोन ते तीन गोष्टी ॲड केलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. तर कोंब करून घेतलेला आहे आणि नंतर जर तुम्हाला आयब्रो फिल करायचे असतील किंवा आयब्रो करायचे असतील तर तुम्ही आयब्रो पेन्सिल वापरून तुमच्या आयब्रोज फिल करू शकता. तर इथे थोडासा मला गॅप आहे तर तो फक्त मी भरून काढणार आहे, बाकी जास्त कुठं आयब्रो पेन्सिल वापरणार नाही. मी डेलीमध्ये सुद्धा आयब्रो पेन्सिल अजिबातसुद्धा यूज करत नाही, कारण माझ्या आयब्रोज नॅचरली छान आहेत, आईवडिलांची कृपा. तर छान असं लावून घेतलेलं आहे मी आयब्रो पेन्सिल आणि ज्यांना पॉईंट काढायला आवडतो त्यांनी पॉईंट काढला तरी काही हरकत नाही, खूप छान दिसतं पॉईंट काढल्यानंतर. पुन्हा थोड्याशा फील करून घेणार आहे, कारण आयब्रो पेन्सिल आपण जेव्हा फिरवतो त्यावेळेस आपण थोड्याशा फील करून घ्यायच्या. तर मी फील करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतरची पुढची स्टेप्स जी आहे ती तुम्हाला काजळ लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, तुम्हाला आवडत असेल तर लावू शकता, पण मी ते काजळ वापरणार नाही आहे, आयलायनरसुद्धा वापरणार नाही आहे. फक्त मी आज ओनली वन मस्करा वापरणार आहे, कारण मला मस्करा फार आवडतो आणि छान दिसतो, त्याच्यामुळे आज मी फक्त मी फक्त मस्करा वापरूनच मेकअप करणार आहे. तर तर मी इथे मस्करा घेतलेला आहे एन वाय बेचा आणि हा मस्करा मला फेवरेट आहे माझा आणि रिसेंटली परचेस आहे आणि खरंच खूप छान आहे. ह्याची कन्सिस्टन्सी पण ठीक आहे, त्याच्यामुळे मस्करा खूप छान लागला जातो. तुम्ही मस्करा नाही लावला तरीसुद्धा चालतो, पण मला आवडतो मस्करा लावायला. तर आता आपण मस्करा लावून घेऊया. आणि काय होतं की आयलॅशेस लावण्याची गरज पडत नाही आणि एकदम नॅचरली आपल्या दिसतात, नॅचरल असल्यासारख्या आणि छान दिसतात. तर लगेच किती डिफरन्स दिसतोय ह्या पापणीमध्ये आणि इकडच्या पापणीमध्ये. तर आता मी इकडची पण मस्करा लावून घेते.
तर छान असा मस्करा लावून घेतलेला आहे आणि किती छान दिसत आहेत डोळे, एकदम नॅचरली वाटतात. तर आता त्याच्या पुढची स्टेप्स जी आहे ती लिपस्टिक. आणि लिपस्टिक प्रत्येकीला लावायला आवडत असते, भलेही आपण स्कूलमध्ये लावत नाही पण कॉलेजमध्ये तर लावतोच आणि ज्या ऑफिसला जाणाऱ्या मुली आहेत त्या पण लावतात, त्यांना पण लावायला खूप आवडते. तर आपण आता लिपस्टिक डिरेक्टली लावून घेऊया क्विकली पटकन. तर मी लिपस्टिक लावते इथे. तर मी इथं एड्सची लिपस्टिक घेतलेली आहे आणि शेड नंबर आहे टेन आणि खूप छान आहे. आता इथे दिसणार नाही, शेड नंबर नाही दिसत आहे. तर शेड नंबर टेन आहे आणि ह्याचा आणि ही ब्राऊन कलरची आहे. तर मी तुम्हाला दाखवते, ही ब्राऊन कलरची आहे आणि खूप सुंदर आहे. आपल्या ओठांना एकदम नॅचरली ओठ दिसतात आणि छान दिसतात यासाठी, कारण आपण ऑफिसला किंवा मग कॉलेजमध्ये जाताना इतकं जास्त हेवी लिपस्टिक लावत नाही, न्यूड लिपस्टिकच वापरतो. तर मी आज ब्राऊन कलरची घेतलेली आहे आणि आज लिप लायनर वगैरे काहीच वापरणार नाही आहे, डिरेक्टली लिपस्टिक लावणार आहे. आणि लिपस्टिक लावायच्या अगोदर तुम्ही लिप बाम लावायला अजिबातसुद्धा विसरू नका, कारण ओठ आपले खूप छान नरिश आणि टिंटेड राहतात. तर लिपस्टिक लावून घेतलेली आहे आणि असा हा आपला office wear, college wear makeup झालेला आहे. आणि कसा दिसतोय मला नक्की सांगा, छान झाला आहे का मेकअप हे पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. एकदम कमी क्वांटिटीमध्ये प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि एकदम थोडेसेच प्रोडक्ट वापरलेले आहेत, फक्त पावडर बेस लावून मेकअप केलेला आहे. आणि कसा वाटतोय हा मेकअप लुक हे पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, जेव्हा आम्ही लहान होतो ना त्यावेळेस मी पावडर कशी लावायची हे पण सांगते आणि आता माझे मिस्टर पावडर कसे लावतात ते पण मी तुम्हाला सांगते, कारण मला ती पावडर लावण्याची पद्धत फार आवडते, म्हणजे खूपच आवडते ती पद्धत. तर मी दाखवते तुम्हाला. तर आता हा पॉन्ड्सचा डब्बा आहे आणि ही पावडर आम्ही अशी हातावरती घेतो आणि माझे मिस्टर पण अशीच घेतात हातावरती. तर ही कशी लावायची हे पण मी तुम्हाला सांगते. तर असं बोटाने लावतो, बोटाने असं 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 पटपट पटपट लावायला येतं त्यांना, पण मला अजिबात येत नाही. ते खूप छान वाटतं का काय माहिती, ते एका एकाची प्रॅक्टिस असते ना पावडर लावण्याची, तर खूप छान वाटतं ते बघताना पण खूप म्हणजे भारी वाटतं. आपल्याला का नाही जमू शकत. तर मी खूप वेळा प्रयत्न केला आहे तसं करण्याचा आणि तसंच जेव्हा जेव्हा मी टॅल्कम पावडर वापरते ना तेव्हा तेव्हा मला ना आठवण होते म्हणजे होतेच. आणि कसा वाटला तुम्हाला हा माझा मेकअप लुक? हे पण आजचा हा आपला पावडर लावून केलेला बेस तयार आहे आणि पावडर लावून बेस केलेला मेकअप तयार आहे. आणि कसा वाटतोय तुम्हाला हा मेकअप लुक नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मी आज हेअरस्टाईल वगैरे काहीच केलेली नाही आहे, जी रोजचीच माझी हेअरस्टाईल असते. फक्त मी इथे एक क्लचर वापरते, बाकी काहीही मी डेलीला वापरत नाही किंवा मोकळे देखील केस असतात माझे, कारण मला मोकळे पण फार आवडतात. तर असंही साधं सिंपल पावडर बेस लावून मेकअप तयार झालेला आहे. तर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या. मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती घेईल आणि मला आनंद होईल कोणी कोणी मला सपोर्ट केला आहे. तर चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.